आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
बघ, लहान भाऊ खेळणी मागतो आहे, त्याला दे. या दोघं माझ्याकडे या. चला चला, आता आईला मदत करा. उखळीमध्ये धान्य टाका. हा, असं. अशाच प्रकारे उखळीत धान्य कुटूयात, मग त्यामधून तांदूळ निघतील. मग आपण खीर बनवूया. लवकुश दोघं खीर खातील. अरे कुश, <laughs> कुठं चालला आहेस? आपल्या लहान भावाला पण सोबत घेऊन जा. बघ, लहान भाऊ खेळणी मागतो आहे, त्याला दे. या दोघं माझ्याकडे या. चला चला, आता आईला मदत करा. उखळीमध्ये धान्य टाका. हा, असं. अशाच प्रकारे उखळीत धान्य कुटूयात, मग त्यामधून तांदूळ निघतील. मग आपण खीर बनवूया. लवकुश दोघं खीर खातील. खीर खाल ना? हा. अरे अरे अरे, इतकं नाही हो, इतकं कसं कुटणार आई? हा बस, थोडं थोडं. हा, छोटे छोटे हात आहेत ना तुमचे, मग तुम्ही कसं करणार? हा <laughs> बस, आता खूप झालं. जा तुम्ही दोघं जा आता. अरे मी सांगतेय ना की जा बेटा, जा, हत्तींसोबत जाऊन खेळा. अरे ते बघा, ते बघा, तुमचे मित्र तुम्हाला बोलावतायत, जा. अरे कुश, तू कच्चे तांदूळ खाशील तर लव काय करेल? माझं शहाणं बाळ आहे ना, असं नाही करायचं. आज जा बेटा, जा, हत्तींसोबत जाऊन खेळा. बघूया आधी कोण येतंय ते. ये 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 ना, ये बेटा, ये. आ, अरे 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 अरे, हा ये. अरे लव जिंकला.
आ, हो हो, अरे माझा कुश पडला. ये ये बेटा, रडायचं नाही. लव, जाऊन दादाला उठव. बघ तो रडतोय.